वंचितसोबत आमचे जे जिल्हाध्यक्ष होते आणि वंचितचे जे जिल्हाध्यक्ष होते, दोन्ही जिल्हाध्यक्षांची 2-3 वेळेस बैठकी झाली आणि आम्ही ठरवलं की सेक्युलर विचारसरणीचं या ठिकाणी विभागणी होता कामा नये. आणि आम्हाला थोडासा वेळ कमी भेटला, कारण तो कालावधी खूप कमी होता आमच्या बैठकीमध्ये आणि निवडणुका लागण्यामध्ये. त्यामुळं तरी आम्ही कंधार असेल, मुखेड असेल, धर्माबाद असेल, बिलोली असेल, या 5-6 ठिकाणी आम्ही वंचितला त्या ठिकाणी जागा सोडलेल्या आहेत. आणि काही ठिकाणी आता ही निवडणूक आपण बघू शकता, ही कार्यकर्त्याची निवडणूक असते, त्यामुळं त्याही ठिकाणी आम्ही समविचारी ह्याच्यानी निवडणुकीला समोर जात आहोत.
खासदार रवींद्र चव्हाण, तुम्ही एका संविधानिक पदावर बसलेले आहात. खोटं बोलणं तुम्हाला शोभा देत नाही. तुम्ही काल वक्तव्य केलं की 6 ठिकाणी आमची युती आहे. कुठली 6 ठिकाणी आहेत मला जरा स्पष्ट करा. सर्व ठिकाणी तुम्ही उमेदवार आमच्या विरोधात उभे केलेले आहेत. 275 जागापैकी 4 जागा म्हणजे कंधारच्या 3 आणि बिलोलीची 1 वगळता त्या ठिकाणी सर्व ठिकाणी तुम्ही आमच्या विरोधामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांची दिशाभूल करण्याचं काम बंद करा. वंचित बहुजन आघाडीने पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी युती नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते सन्माननीय सुजात साहेब आंबेडकर यांनी सुद्धा नांदेड दौऱ्यावर परवाला त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की युती नसल्याचं त्या ठिकाणी त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्यामुळं आपण जनतेची दिशाभूल करणं बंद करा. तुम्ही तुमच्या पक्षाचा प्रचार करा, आम्हाला आमच्या पक्षाचा प्रचार करू द्या. अशा पद्धतीनं खोटं बोलून जनतेची दिशाभूल बंद करा. तुमचं नाव बंडू आहे मला माहीत आहे, पण जनतेला बंडू बनवण्याचं काम बंद करा. आणि जर तुम्ही हे वक्तव्य आज संध्याकाळपर्यंत तुम्ही सुधारून नाही घेतलं तर नाईलाजाने मला निवडणूक विभागामध्ये तुमच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करावा लागेल, याची तुम्ही नोंद घ्या.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.